घरात कायम बरकत राहण्यासाठी प्रभावी उपाय आणि तोडगे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गहू शक्यतो शनिवारीच दळून आणावे. दळून आणताना गव्हात मूठभर काळे हरभरे अवश्य मिसळावे. घरात धनधान्य कमी पडत नाही. दोन. एखाद्या शुभ मुहूर्तावर काळे हळकुंड प्राप्त करून ते आपल्या घरात, दुकानात, पैसे ठेवण्याच्या ठिकाणी सुरक्षित ठेवावे. धनलाभ होतो. तीन. घरात तुळशीचे रोपटे नक्की असावे. दररोज संध्याकाळी तिथे तुपाचा दिवा लावावा. याने घरात सुख समृद्धी सदैव राहते. चार. एखाद्या फकीराला गूळ आणि चणे दान करावेत. सौभाग्य वृद्धिंगत होते. पाच. घरात सुख, शांती आणि ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर नित्यनेमाने सकाळी तोंड धुवून थोडासा मध चाखावा आणि अंघोळ झाल्यानंतर सूर्याला तांब्याच्या लोट्यात पाणी, गूळ टाकून अर्घ्य द्यावे. सहा. वयाने व नात्याने ज्येष्ठ व्यक्तींचा नेहमी सन्मान करावा. त्यांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद घेतल्याने सुख, समृद्धी व यश मिळते. सात. कोणत्याही शुभकार्यासाठी किंवा पैशासंबंधीच्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर जाण्यापूर्वी दही साखर खाऊनच घराच्या बाहेर पडावे. दही साखर नसेल तर काही ना काही गोड पदार्थ अवश्य खावा. आठ. अशोक, पिंपळ, वड, आंबा, डाळिंब, गूळ हे पवित्र वृक्ष आहेत. एखाद्या शुभ मुहूर्तावर या वृक्षांच्या फांद्या घरी आणून ठेवाव्या. याने घरात बरकत येते. नऊ. माकडांना हरभरे किंवा फळे खाऊ घालावीत. सोबतच दररोज घरात हनुमान चालिसा, संकटमोचन हनुमान अष्टक, हनुमान बाहुक इत्यादीचे पठण करावे. हनुमान प्रसन्न होतात आणि साधकांच्या मनातील तमाम इच्छा पूर्ण करतात. दहा. सुदैवाने एकाक्षी नारळ प्राप्त झाल्यास तो देवघरात ठेवावा. एकाक्षी नारळ मिळणे भाग्यकारक असते. अकरा. दर महिन्याच्या पहिल्या गुरुवारी आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली बसून श्री राम श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा अकरा वेळा जप करावा.
याने घरात सदैव सुख नांदते. बारा. तिजोरीत नेहमीच पैशांचा खडखडाट असेल तर तिजोरी नेहमी रिकामी राहत असेल तर आश्लेषा नक्षत्रावर वडाचे एक पान आणावे आणि तिजोरीत ठेवावे. तिजोरीत पैसा येऊ लागतो आणि आलेला पैसा टिकून राहतो. तेरा. घरात एखादी तरी जागा कच्ची नक्की ठेवावी. असे केल्याने शुक्र मजबूत बनतो आणि भौतिक सुख प्राप्त होते. चौदा. कोणत्याही शनिवारी सध्या वापरात असलेल्या नावेचा खिळा घरी आणून घराच्या मुख्य दरवाजावर ठोकावा. ह्याने घरात सदैव आनंद टिकून राहतो. पंधरा. जर एखादी नवविवाहिता स्त्री मनापासून खदखदून हसली आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले तर हे अश्रू जो जिभेने चाटेल त्याचा भाग्योदय नक्की होतो. सोळा. गरिबी आणि दरिद्रता कायमची घालविण्यासाठी पहिल्यांदाच जन्म दिलेल्या काळ्या मांजरीचा ज्वर मिळवावा. हा जेर वाळवून पैसे ठेवण्याच्या तिजोरीत, कपाटात किंवा गल्ल्यात ठेवावा. प्रत्येक मंगळवारी त्याला धूप दीप दाखवावे. गरिबी दरिद्रता निघून जाते. सतरा. नजर किंवा बाधा झालेल्या व्यक्तीवरून एखादी भाकरी अगर चपाती एकतीस वेळा उतरवावी आणि चौकात ठेवून द्यावी. नजरबाधा दूर होते. अठरा. स्वयंपाकघरात बनलेली पहिली भाकरी गाईच्या नावाने बाजूला काढून ठेवावी. दररोज गाईला गोग्रास दिल्याने घरात बरकत येते. एकोणवीस. गाईप्रमाणेच कावळा, चिमणी, कुत्रा यांनासुद्धा स्वयंपाकातील काही हिस्सा नक्की द्यावा. नजर, हाय, बाधा यांपासून कुटुंबाचे रक्षण होते. वीस. तृतीयपंथीयांचा कधीही अपमान करू नये, उलट त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. तृतीयपंथीयांनी दिलेला बंदा रुपया तिजोरीत किंवा गल्ल्यात सांभाळून ठेवावा. धन वाढीस लागते. एकवीस. रात्री जेवण करताना शेवटची भाकरी कुत्र्याला खाऊ घालावी. शत्रू शांत होतात. बावीस. पाण्यातील माशांना पिठाचे गोळे बनवून खाण्याकरता टाकावे. याने देखील आर्थिक प्रगती साध्य होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.